श्रीराम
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 श्रीराम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट चौतीसावी.
गोष्ट चौतीसावी.
रामसेतू आणि
रामसेतू आणि
खारीचा वाटा.
खारीचा वाटा.
रामसेतू बांधायला
रामसेतू बांधायला
लाखो वानर
लाखो वानर
झपाटल्यासारखे
झपाटल्यासारखे
काम करत होते.
काम करत होते.
मोठमोठे दगड उचलून
मोठमोठे दगड उचलून
समुद्रात टाकत होते.
समुद्रात टाकत होते.
नल नील त्यांना
नल नील त्यांना
मार्गदर्शन करत होते.
मार्गदर्शन करत होते.
किनाऱ्यावर एक लहानशी खार
किनाऱ्यावर एक लहानशी खार
हे सगळं बघत होती.
हे सगळं बघत होती.
एवढ्या मोठ्या कामात
एवढ्या मोठ्या कामात
आपणही मदत
आपणही मदत
करू शकतो का असा विचार
करू शकतो का
असा विचार
तिच्या मनात आला.
तिच्या मनात आला.
तिला एक युक्ती सुचली.
तिला एक युक्ती सुचली.
ती वाळूत गडाबडा लोळली.
ती वाळूत बडाबडा लोळली.
तिच्या अंगाला वाळू चिकटली.
तिच्या अंगाला वाळू चिकटली.
मग ती पुलावर जाऊन अंग झटकू लागली.
मग ती पुलावर जाऊन
अंग झटकू लागली.
दगडांच्या खाचांमध्ये
दगडांच्या खाचांमध्ये
ती वाळू जाऊ लागली.
ती वाळू जाऊ लागली.
छोट्याशा खारीचं
छोट्याशा खारीचं
हे छोटस काम,
हे छोटस काम,
पण तिच्या दृष्टीने
पण तिच्या दृष्टीने ते खूप मोठं होतं.
ते खूप मोठं होतं. सेवा मनापासून करायची असते.
सेवा मनापासून
करायची असते.
ती कधीच मोठी छोटी नसते.
ती कधीच मोठी छोटी नसते.
श्रीराम सगळं पाहत होते.
श्रीराम
सगळं पाहत होते.
त्यांना खारीचं
त्यांना खारीचं
श्रमदान भावलं.
श्रमदान भावलं.
त्यांनी प्रेमाने
त्यांनी प्रेमाने
तिला उचललं.
तिला उचललं.
तिच्या अंगावरून
तिच्या अंगावरून हात फिरवला.
हात फिरवला. तेव्हापासून खारीच्या अंगावर
तेव्हापासून खारीच्या अंगावर
सोनेरी पट्टे आले
सोनेरी पट्टे आले असं म्हणतात.
असं म्हणतात. श्रीरामांच्या स्पर्शाने
श्रीरामांच्या स्पर्शाने तिचं जीवन धन्य झालं.
तिचं जीवन धन्य झालं. सगळ्यांनी मिळून सहा दिवसात रामसेतू तयार केला.
सगळ्यांनी मिळून सहा दिवसात रामसेतू
तयार केला.
आता फक्त श्रीरामांच्या आज्ञेची
आता फक्त श्रीरामांच्या आज्ञेची
वाट होती.
वाट होती.
वानर सेना लंकेवर स्वारीसाठी
वानर
लंकेवर स्वारीसाठी सज्ज होती.
सज्ज होती. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.